नमस्कार, आज आपण बनवणार आहोत रव्यापासून एक स्नॅक्स किंवा Kurkure म्हणू शकता तुम्ही याला, रव्याचे. त्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतला आहे, तो मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ आणि त्याला बारीक करून घेऊ. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक करा. बारीक करून झाला इथे आपला रवा. आता याला एका परातीत घेऊ. आता याच्यामध्ये एक चमचा जिरा पावडर टाकू, चवीनुसार मीठ टाकू आणि दोन तीन चमचे तेल टाकू आणि हे सगळं छान मिक्स करून घेऊ. सगळ्या पिठाला तेल लावून घेऊ आणि आता याला मळून घेऊ. पाणी आपलं साधंच घ्यायचं आहे, गरम कोमट घेण्याची काहीच गरज नाही. आणि आता याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आता मळून झालेल्या पिठाचे गोळे करून घेऊ आपण. आता एक गोळा घेऊन तो लाटून घेऊ. त्याची पोळी लाटून घ्यायची आपल्याला. पातळ अशी पोळी लाटून घ्या. लाटून झालेल्या पोळीला आपण चौकोनी आकार देऊ, त्याच्या कडा कापून घेऊ.
आणि कडेचा भाग काढून घेऊ. आता याला एक एक इंचाचे कट देऊन घेऊ किंवा तुम्हाला पाहिजे तो आकार देऊन घ्या. मी याला समोस्याचा आकार देणार आहे किंवा त्रिकोणी आकार देणार आहे. त्यासाठी मी एकावर एक दोन पट्ट्या ठेवून घेतल्या आणि असा याला तिरकस आकार देऊन घ्यायचा. आता हे सेपरेट करून घेऊ. अशा प्रकारे आपण सगळे कट करून घेऊ Kurkure. गॅसवर मी एक कढई ठेवली, त्यात तेल टाकले. तेल गरम झालं की यात हे Kurkure तळून घेऊ आपण. छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. कडक होतात ते कुरकुरीत खूप. बघू शकता सोनेरी रंग आला आपल्या कुरकुऱ्यांना. आता ते काढून घेऊ आणि दुसरी बॅच तळून घेऊ.
हे पण सोनेरी रंगावर तळून झालेत आपले. अशाच प्रकारे आपण सगळे Kurkure आपले तळून घेऊ. इथे तळून झालेत आपले Kurkure, खूप छान कडक झालेत मस्त आपले Kurkure, बघू शकता एकदम कुरकुरीत झालेत. आता याच्यावर मसाले टाकून घेऊ. हे तसेही खायला छान लागतात, पण मसाले टाकले की आणखी छान लागतात. याच्यात मी चाट मसाला टाकला एक चमचा, एक चमचा पुदिन्याची पावडर टाकली. तुम्ही मॅगी मसाला पण याच्यावर टाकू शकता किंवा थोडेसे गोड तिखट हवे असतील तर त्यावर साखर पण थोडी टाकू शकता. अर्धा चमचा लाल तिखट टाकले, ते पण सगळीकडे टाकून पसरून घेऊ आपण आणि याला मिक्स करून घेऊ.